आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची ग्वाही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
सगळे आमचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या निमित्तानं येणाऱ्या गणेश भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन देखील सज्ज आहे, पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे, आमचं आर टी ओ ऑफिस असेल, आमचं आरोग्य यंत्रणा असेल, ही सगळी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं सक्रिय केलेली आहे. आपलं देखील सहकार्य सकारात्मक असावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. सकारात्मक म्हणजे राजा कळलं असेल, सकारात्मक म्हणजे आपला हा गणेशोत्सव सगळ्यांचाच आहे, तो जिल्हाधिकाऱ्यांचा आहे, पालकमंत्र्यांचा आहे किंवा एस पींचा आहे अशातला नाही, आपल्या सगळ्यांचाच गणेशोत्सव आहे आणि तो आनंदाच्या भरामध्ये सगळ्यांनी साजरा करावा यासाठीच आज आम्ही बैठकीचं आयोजन केलेलं होतं. दुसरा महत्त्वाचा विषय जो होता तो मी दुपारी राजापूरच्या दौऱ्यावर देखील होतो. राजापूरमध्ये काल जो काही एक मोर्चा झाला, हिंदू सकल संस्थेनं मोर्चा केलेला होता. विधानसभेमध्ये जे काही मी भाषण केलं त्याच्यावर देखील फार मोठी चर्चा झाली आणि त्याच्यानंतर त्या पार्श्वभूमीवर आज मी राजापूरमध्ये देखील गेलो. पण मला जे काय ब्रिफिंग केलेलं होतं आणि जे काही त्याच्यामध्ये बोललेलो आहे त्याच्यावर आजही मी ठाम आहे. आणि पुरातत्व विभागानं, केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग यांनी जे मला ब्रिफिंग केलेलं होतं त्याच पद्धतीनं मी तिथं बोललेलो होतो. त्यामुळे काही लोकांना कदाचित माझी ॲलर्जी असावी म्हणून अशा पद्धतीचं हे काही वातावरण तयार झालं होतं. आणि त्याच्यानंतर मी ठराव देखील एक बघितला की सद्गुरू नरेंद्र महाराजांनी माझ्या विरोधामध्ये पालकमंत्री म्हणून ठराव घातला असं एक पत्रक आहे आणि आमदार संग्राम जगतापांनी अनुमोदन दिलं अशा पद्धतीचं देखील एक पत्रक आहे. मी सन्माननीय दोन्ही व्यक्तींशी बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्यांना याच्यातली काहीच माहिती नाही. पण ठीक आहे, ज्यांनी कोणी ठराव घातला असेल त्याला तो लक्ष होऊ दे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एक निर्णय घेतला. एक कमिटी आम्ही गठीत केलेली आहे प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामध्ये सहाय्यक पुरातत्व विभागाचे अधिकारी असतील,
राजापूर येथे काही जणांनी माझ्या विरोधात मोर्चा काढला, परंतु पुरातत्व विभागाने दिलेल्या माहितीनुसारच मी विधानसभेत उत्तर दिले आणि त्यावर मी आजही कायम आहे, असं पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले आणि काही जणांना माझी ॲलर्जी झाली आहे असंही ठणकावून सांगितलं.
पुरातत्व विभागाचे तंत्रज्ञ त्याच्यामध्ये असतील, पुरातत्व विभागाला हिस्टॉरिकल ब्रीफिंग करणारे एक यंत्रणा आहे, त्याचे प्रतिनिधी असतील, आमचे डी वाय एस पी पोलीसचे त्याच्यामध्ये असतील, त्याच्यानंतर तहसीलदार असतील आणि मुख्याधिकारी असतील. हे प्रशासनाचे अधिकारी म्हणून काम करतील आणि त्याच्यामध्ये सकल हिंदू संस्था जी आहे त्याचे देखील प्रतिनिधी असतील आणि तिथं वक्फ बोर्डाची काही जागा आहे असं मला तिथे कळलं, त्याच्यामुळे त्या धर्मातले देखील लोक असतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तिथं अजून कुणीच व्हिजिट केलेली नाही. व्हिजिट केल्यानंतर तिथं नक्की काय होतं हे आपल्याला कळणार आहे. त्याच्यामुळे दहा ऑक्टोबरपर्यंतची मुदत मी दिलेली आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत या समितीचा अहवाल आला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण जी कालच्या संघटनेनं मागणी केलेली आहे त्या संघटनेच्या मागणीमध्ये जर तथ्य असेल आणि तिथं सूर्यमंदिरच जर असेल तर ते नाकारण्याचा काही प्रश्नच येत नाही. परंतु ज्या गोष्टी काही घडल्याच नाहीत माझ्याकडनं ते दाखवण्याचा प्रयोग देखील काही मंडळी जे करतायत ते फार चुकीचं आहे. आणि म्हणून पत्रकार परिषदेमध्ये मला नाईलाजानं सांगावं लागलं की माझे आईवडील देखील हिंदू आहेत, मी देखील छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी महाराष्ट्रातली पहिली ही अरबी समुद्राच्या बाजूला उभी केलेली आहे. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला अशा हिंदू धर्माच्या राजाचं पहिलं स्मारक महाराष्ट्रातलं हे माझ्या मतदारसंघात मी उभारलेलं आहे. आणि एवढंच नाही, देशामध्ये जी हिंदू धर्मीयांची मागणी होती की गोमातेला राज्यमातेचा किंवा राष्ट्रमातेचा दर्जा द्यावा, तो राष्ट्रमातेचा दर्जा दिलाय की नाही मला माहीत नाही, परंतु महाराष्ट्र राज्यानं एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यानं गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि तो दर्जा देण्याच्या निमित्तानं मी स्वतः शंकराचार्यांना भेटलो होतो दिल्लीमध्ये आणि नंतर मी त्याचा पाठपुरावा केला होता. त्याच्यामुळं हिंदुत्व काय असतं हे माझ्या कामानं आणि विचारानं मी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे मला कोणाच्याही सर्टिफिकेटची अजिबात आवश्यकता नाही.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.